प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा. सदर शोभायात्रेची मालेगाव विधानसभा मतदारसंघात 14 जानेवारी 2024 रोजी बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव इथून सुरुवात होणार आहे. सदर शोभायात्रेस आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी आपण पूजनासाठी बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव येथे उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. वेळ दुपारी 4 वाजता.
जय श्रीराम. मी हर्षवर्धन शिवाजीराव दहिते, सभापती, कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद धुळे, संचालक, धुळे जिल्हा नंदुरबार मध्यवर्ती बँक. मी आज मालेगाव शहरात सर्व सकल हिंदू समाजाला आव्हान करण्यासाठी इथं उपस्थित आहे. येत्या 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील प्रत्येक रामभक्ताला अयोध्येपर्यंत जाणं शक्य होणार नाही, म्हणून या भव्य दिव्य स्वप्नाची अनुभूती देण्यासाठी आपण अयोध्येच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचा रथ तयार केलेला आहे आणि त्या रथाची शोभायात्रा उद्या मालेगाव शहरातनं दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता आपण कॅम्प बालाजी मंदिर इथून शुभारंभ करणार आहोत आणि संगमेश्वर श्रीराम मंदिरात त्याचा राम आरतीने समारोप करणार आहोत. तरी या रथयात्रेसाठी सर्व सकल हिंदू बांधवांनी उपस्थित राहून या प्रतिकृतीचं दर्शन घ्यावं आणि याची अनुभूती घेऊन हा आनंदात सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन मालेगावकर जनतेला करतो.
या रथाचं आयोजन कुठून कसं करणार काय?
रथाचं आयोजन हे आम्ही सुरुवात 2 तारखेपासून धुळे शहरातून सुरू केलेली आहे. धुळे शहरातून 2 जानेवारी रोजी या रथयात्रेस प्रारंभ झालेला असून ही रथयात्रा आजवर धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातनं त्याचा प्रवास पूर्ण करून आता कुसुंबा मार्गे डोंगराळे वाया करसगावान आता मालेगावकडे उद्या दुपारपर्यंत पोहोचणार आहे. आणि मग उद्या मालेगाव शहरातनं रथयात्रेस प्रारंभ करून मालेगाव तालुका आणि बागलाण तालुक्याकडे या 10 दिवसात रथाचा प्रवास होणार आहे.